जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल. तर आजचा आहे गुरुवार आणि गुरुवारचा दिवस आमच्याकडचं वातावरण खूप जास्त थंडी आहे. आता सकाळचे साडेआठ वाजलेत आणि थोडं थोडं कोमट कोमट असं ऊन पडले, पण आमच्या दारात काही ऊन येत नाही. तर म्हटलं पटकन आवरून घ्यावं, कारण आज गुरुवार आहे आणि घरामधलं थोडंसं पसारा आवरून घेतलेला आहे. इथं भांडे घासलेले लावायचे आहेत आणि हे चहा पण झालेला आहे. बाकीचे अर्धे माणसं उठायची आहेत, त्याच्या अगोदरच आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि आता उंबरठ्याला लेपन करायचं आहे हळदीने. तर हळदीने लेपन मी फक्त दर गुरुवारीच उंबरठ्याला करते आणि खूप छान असं प्रसन्न प्रसन्न वाटतं. हळदीने लेपन केल्याने आपली नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेरच राहते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. तर तुळशीला उदबत्ती वगैरे लावली आहे आणि छोटीशी अशी रांगोळी काढली, कारण जागा खूप कमी आहे इथं, येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे आपल्या रांगोळीमुळे कोणाला त्रास नको व्हायला म्हणून छोटीशी अशी दाराच्या फक्त उंबरठ्याच्या साईडला रांगोळी काढली आहे. आणि गुरुवार असल्यामुळे फक्त गुरुवारी हळदीचे लेपन करते आणि रांगोळी काढते. तर मी पण आताच करायला लागली आहे, कारण मी पण व्हिडिओ वगैरे बघितले आहेत आणि स्वामींची जेव्हापासून मी हे करायला लागली, पूजा वगैरे करायला लागली, स्वामींना मानायला लागली, तेव्हापासून हळदीचं लेपन मी करते उंबरठ्याला आणि खूप छान असं वाटतं. तुम्ही पण करून बघा. तर हे काही गुलाबाच्या झाडांना वगैरे पाणी राहिलं होतं ते टाकते मी आणि गुसा झाडं थोडं थोडं सुकत चाललेत. तर इथं कसं आहे, लहान लहान मुलं आहेत त्याच्यामुळे पण आणि झाडाला जास्त असं ऊन पण भेटत नाही, दोन्ही पण पाहिजे, ऊन सावली. तर त्याच्यामुळे दा झाडं थोडे असे सुकल्यासारखे झालेत. तर पूजा झाली उंबरठ्याची. इथं मी तांब्याभर पाणी ठेवलं छोट्याशा तांब्यामध्ये साईडला. तर हे कसं आहे, उंबरठ्याला एक वेळा तुम्ही पण लेपन करून बघा, खूप छान असं वाटतं, घरामध्ये शांत वातावरण. देवपूजा झाली, खूप छान देवारा वाटायला लागला आहे. फुलं तर आमच्याकडे भेटतच नाही शक्यतोवर, तर त्याच्यामुळे नुसते दिवाबत्तीच करून पूजा करावी लागते, कारण चिखलीतनं फुलं आणायला पाहिजे, पण ते काय आणायचे लक्षातच राहत नाही ईशूच्या पप्पांच्या पण, आणि मी पण सांगायला विसरते. आणि सगळं आवरलं आणि इथं यांची मस्ती बघा, दोघी बहीण भाऊ पण उठले आहेत आणि यांची चालू झाली मस्ती. तरी कधी कधीच दोघांना खेळताना बघायला भेटत नाही, तर नुसते दिवसभर भांडणात चालू असतात दोघांचे पण घरी असल्यावर ते. बट आज ते काही घरी नाही आहे, शाळेत जायचं आहे. आणि सकाळी म्हणजे लवकरच आवरलं म्हटल्यावर ते म्हटलं चला आता यांची मस्ती पण झाली पोरांची चालू आणि आता आपण स्वयंपाक आवरून घ्यावा. देवपूजा झाली तर पोटपूजेला मी लागले आणि इथं मला आज करायचे होते मेथीचे पराठे. तर मी मेथीचे पराठे काय अशा पद्धतीने करते बघा. हिरवी मिरची, जिरं आणि लसूण आणि मेथीची धुतलेली भाजी हे मिक्सरमध्ये मी वाटून घेते. तर आपण मग मेथीची भाजी कापूनसुद्धा करू शकतो, पण मला वाटून जास्त करून मुलांना पण वाटून पराठे आवडतात. तर मी मिक्सरला म मसाला म्हणजे मेथीची भाजी आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि जिरे एकदाच वाटून घेते, मिक्सरला बारीक करून घेते. तर आज गुरुवार असल्यामुळे म्हटलं पटकन आवरून घेऊ, मग लाईट गेली का एकदाची मग ते काय लवकर येत नाही. आणि सोबत तोंडी लावायला करते शेंगदाण्याची भाजलेल्या शेंगदाण्याची चटणी. तर मी शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्याबरोबर थोडं चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच म्हणजे माझ्या तिखट नव्हत्या म्हणून, आणि थोडे दोन चार ल लसणाच्या कापड्या अशा ते पण मिक्सरला लावायचं. तर इथं पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे चाळून, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद घातलेली आहे. आणि आता वाटलेली जी मेथीची भाजी आहे ते मी ह्या पिठामध्ये मिक्स करून वाटून घेते. तर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्यानेच पीठ मळून घ्यायचं आहे, कारण ते मेथीची भाजी पण पूर्णपणे भांड्याची सुटते आणि धुतल्या जातं भांडं. आणि त्याच्यानंतर मग त्याच भांड्यामध्ये मला मसाला वाटायचा आहे चटणीचा. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वाटून घेतली आणि कढईमध्ये टमाट्याला फोडणी दिली जिऱ्याची तेलामध्ये. आणि आता वाटलेला मसाला चटणीचा मी ह्याच्यात टाकणार आहे आणि चटणी करत होते. तर सकाळचा टाईम आहे आणि खूप जास्त थंडी लागते, त्याच्यामुळे म्हटलं मस्तपैकी एक कप चहा परत एकदा होऊन जावी. त्याच्या अगोदर म्हटलं चटणी तर अगोदर करून घेऊ, मग चहा घेऊया निवांत. कारण मग चटणीमध्ये मी टाकले हळद, तेलामध्येच हळद टाकते मी, त्याच्यामुळे जरा रंग पण छान येतो आणि मला सवयच आहे तशी टाकायची. तर इथं मी चटणीला करून घेतली, म्हणजे मुलांना डब्यावरती द्यायचं आहे म्हटल्यावर तर चटणी जास्त पातळ मी नाही करणार आहे आणि जास्त पातळ चांगली पण नाही लागत तेवढी खायला. आणि चटणी पण तयार झाली आहे. आता हिला पाच मिनटं गॅसवरतीच तडतड जरा होऊ द्यायची, थोडंसं पाणी घालायचं मोजकंच, की चटणी शेंगदाण्याची जरा तेलामध्ये फ्राय झाली पाहिजे, व्यवस्थित शिजली पाहिजे म्हणून थोडंसं मीठ घातलं. आणि मीठ घातल्यानंतर हिला थोडीशी हलवून घेतली आणि मग गॅसवरती दोन मिनटं, फक्त दोनच मिनटं अशी होऊ दिली, कारण आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, टमाटा पण तेलामध्ये फ्राय झालेला आहे, म्हणून याला काही जास्त टाईम लागत नाही व्हायला. त्याच्यानंतर मी मस्तपैकी गरम गरम चहा घेतला एक कप. आणि इथं मी आता तवा गरम करायला ठेवला आहे आणि गरम गरम पराठे पटापट बनवत घेणार आहे. तर कसं आहे, मुलांना शाळेमध्ये रोज रोज चपाती भाजी चपाती भाजी खाऊन पण ते कंटाळता आणि मी स्वयंपाक पण करत असो किंवा काही पण काम करत असले तरी त्यांचे तोंड चालूच असतं, मम्मी मम्मी हे काय, मम्मी हे कुठे, मम्मी ते कुठे. तर दोघं पण स्वतःच तयार होतात शाळेत जाण्यासाठी. त्यांच्या आंघोळ वगैरे झाल्या आणि इशिताचे फक्त मला वेण्या घालून द्याव्या लागतात, कारण तिला अजून वेण्या वगैरे घालायला येत नाही. ती स्वतःहून जरी घातलं तर तिला व्यवस्थित जमत नाही, तिला तसं आवडत नाही, सगळं व्यवस्थित पाहिजे. तर मी तिची म्हटलं वेण्या घालून देते, अगोदर तू जेवण करून घे, नंतर मी वेण्या घालून देते. शौर्य रेडी झाला होता, शौर्याला फक्त चंद्र काढायचा होता डोक्यावरती, कारण लहानपणापासून सवय आहे मला. आणि माझं काय झालं माहिती आहे का, की माझं यूट्यूब चॅनल काही तेवढं पाहिजे तेवढं व्यवस्थित चालत नाही आहे. तीन वर्ष झाले मी यूट्यूब चॅनल काढला आहे आणि तीन वर्षापासून मी व्हिडिओ वगैरे टाकते, पण पाहिजे तसं चालत नाही. प्लीज जरा सपोर्ट करा माझ्या चॅनलला, व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण बघत जा, म्हणजे मला पण थोडा सपोर्ट होईल तुमचा. आणि कमेंट करत जा छान का आम्ही बघितला व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगत जा, म्हणजे मला पण व्हिडिओ बनवायला तेवढा उत्साह येतं. तर स्वयंपाक तयार झाला आणि शौर्य त्याचं ताट स्वतःच घेऊन जातो. इथं रिंग लाईट लावली असते बघा, मी म्हणले होते लाईट जाते इथं गुरुवारची, तर लाईट गेली आता. आणि स्वयंपाक झाला, इशिताला मला ताट नेऊन देते जेवणाला. तर इथं काहीतरी चालू आहे मॅडमचं. तर आता ही जेवण झालं हिचं पण आणि याचं पण, की मग यांचे केस वगैरे विचरून द्यायचे आणि यांना शाळेत सोडायचं. दोघांचं पण जेवण झालं आणि थोडंसं घाण कचरा केला होता तो त्यांना स्वतःला झाडायला लावला मी. तर सीता म्हणली व्हिडिओ बनवत असली तर मी झाडू मारणार नाही, तर शौर्याला झाडायला लावते बघा ती. तिला लय म्हणजे लय व्हिडिओ पण नको बनवायला, झाडू बिडू मारताना तिला लाज वाटते, त्याच्यामुळे शौर्याने पण कचरा काढला. तर आता ह्यांनी काढलेला कचरा काही तेवढा साफ होणार नाही, मलाच करावं लागेल. दोघांना पण मी शाळेत सोडून आले आणि घरी आल्यानंतर मी जेवण केलं. जेवण करायला बसले तर मी आणली होती व्हील्स, म्हणजे मा आणले नव्हते, मुलांचेच होते ते, मी जेवणाबरोबर खात होते, जरा कुरकुरीत छान वाटतं असं म्हणून. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर का काही तुम्हाला आयडिया असली, मार्गदर्शन कसा व्हिडिओ बनवायला पाहिजे तर मला नक्कीच सांगत जावा कमेंटमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.